नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. वालचंद इंजिनिअरिंग कॉलेजमधील राजकीय वादामुळे नियुक्त केलेल्या प्रशासनाला ताबा घेण्यापासून रोखण्यासाठी कॉलेज व्यवस्थापनाने कार्यालयाला ठोकले टाळे. कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी शिवसेनेचा ढोलनाद. जिल्हा बँकेच्या दारात सेना पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवून सरकारचा केला निषेध. 3 दिवसापासून शिर्डीत सुरू असलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवाची पद्यपूजा करून दहीहंडी फोडून झाली सांगता. फेसबुक लाईव्हच्या नादात गेला जीव. नागपूरमध्ये 11 तरुण बुडाले, तिघे बचावले. आतापर्यंत 4 मृतदेह सापडले, शोध मोहीम सुरूच. आणि खोट्या गुन्ह्यामध्ये नाव गोवून अमानुष मारहाण केल्याप्रकरणी तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक दिगंबर प्रधानसह 15 पोलीस अधिकाऱ्यांना आरोपी का करू नयेत, सांगली न्यायालयाची नोटीस.